सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश शिरभाते यांनी सबळ पुराव्याअभावी भटजीसह चार आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. यातील हकीकत अशी, आरोपी नामे रवी पासकंटी हे अल्पवयीन मुलीस फूस लावून पंढरपूरला पळून जाऊन मंदिराच्या धर्मशाळेमध्ये अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध दुष्कर्म केले व पंढरपूर येथून सोलापूरला आणून अल्पवयीन मुलीसोबत भटजीने लग्न लावून दिले, अशा आशयाची फिर्याद MIDC police Thane येथे पीडितेच्या आईने रवी पासकंटी राहणार अशोक चौक सोलापूर, गणेश पासकंटी राहणार अशोक चौक सोलापूर, अनिता पासकंटी राहणार अशोक चौक सोलापूर, सुवर्णा साखरे, प्रभाकर गाजरला सर्व राहणार अशोक चौक सोलापूर यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेचे कलम 363, 366, 376 व 34, त्याचप्रमाणे बाललैंगिक अत्याचारचे कलम 4, 8, 10, 12, 17 व बालविवाह कायदा कलम 9, 10, 11 प्रमाणे फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास कोर्टात अहवाल सादर केला. त्यात सरकार पक्षाच्या वतीने एकूण 14 साक्षीदारांची तपासणी करण्यात आली असता आरोपी पक्षाच्या वतीने असा युक्तिवाद करण्यात आला की सदर साक्षीदारांच्या साक्षीमध्ये विसंगती व पीडितेच्या अल्पवयीन असल्याबाबत कोणताही पुरावा नसल्याबाबत, त्याचप्रमाणे पीडितेच्या साक्षीत विसंगती असल्याबाबत मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले असता पुराव्याच्या अभावी भटजीसह चार आरोपींना जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिरभाते यांनी निर्दोष मुक्त केले. सदरकामी आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट मोहन कुरापाटी, ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सद्दाम शेख, ॲडव्होकेट अनिल वासम यांनी काम पाहिले, तर सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले.
7/2/2024 रोजी सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिरभाते मॅडम यांनी अल्पवयीन मुलीस बलात्कार केल्याप्रकरणी भटजीसह चार आरोपी यांचे निर्दोष मुक्तता केली. यातील हकीकत अशी की आरोपी नामे रवी पासकंटी हे अल्पवयीन मुलीस फूस लावून पंढरपूर येथे पळून जाऊन पंढरपूरच्या धर्मशाळेमध्ये त्या मुलीच्या इच्छेविरुद्ध दुष्कर्म केला व पंढरपूर येथून सोलापूरमध्ये आणून भटजीसोबत लग्न लावून दिले, अशा आशयाची फिर्याद पीडितेच्या आईने MIDC police station येथे आरोपी रवी पासकंटी, गणेश पासकंटी, अनिता पासकंटी, सुवर्णा साखरे व भटजी प्रभाकर गाजरला यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 363, 366, 376 व 34, त्याचप्रमाणे बाललैंगिक अत्याचारचे कलम 4, 8, 10, 12, 17 व बालविवाह कायदा 9, 10, 11 प्रमाणे फिर्याद दाखल करण्यात आली. सदर गुन्ह्याची तपास होऊन मेहरबान कोर्टामध्ये सदर अहवाल दाखल केला. यात सरकार पक्षाच्या वतीने एकूण 14 साक्षीदार यांची तपासणी करण्यात आली आहे.
यामध्ये आरोपीच्या वतीने असा युक्तिवाद करण्यात आला की सदर साक्षीदारांच्या साक्षीमध्ये अनेक विसंगती व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये पीडितेच्या अल्पवयीन असल्याबाबत व दुष्कर्म केल्याबाबत कोणताही सबळ पुरावा नसल्याबाबत व त्याचप्रमाणे पीडितेचे साक्षीमध्ये अनेक विसंगती या मेहरबान कोर्टामध्ये निदर्शनास आणून दिले आहे व सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून.